जीवनात अपयश आले तर घाबरून जाऊ नकोस. जसे किमती वस्तूंना सहज कोणी हात लावू शकत नाही, मजबूत दरवाजा पार करूनच त्या वस्तूंची प्राप्ती होते, त्याचप्रमाणे यशाची प्राप्ती होण्यासाठी अपयशाचा दरवाजा पार करावा लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. बाळा, तुझ्या चिंतेचा आज शेवटचा दिवस आहे असे समज, म्हणून हे सुंदर मार्गदर्शन तू आज शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे. बाळा, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना? मग तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण तू जे कष्ट करतो आहेस, तू जे भोगतो आहेस, तुझ्या कुटुंबासाठी तुझी जी रात्रंदिवस धडपड चालू आहे बाळा, ती आम्ही सर्व बघत आहोत. पण या सगळ्यातून तू धीर धर, या सगळ्यातून तुला बाहेर मीच आणणार आहे. संकोच करू नकोस. तुझ्या मार्गावर चालत आहेस त्या मार्गावर प्रामाणिकपणाने, विश्वासाने निरंतर चाल. कधीही कोणाचे मन दुखावू नकोस, कारण तू माझा भक्त आहेस यावर विश्वास ठेव. तुझ्या स्वप्न पूर्ण करण्याकडे, तुझ्या ध्येय पूर्ण करण्याकडे लक्ष दे. बाळा, तुझा आत्मविश्वास भक्कम असेल तर तुझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. हे तुझ्या आत्मशक्तीने तू ओळखण्याचा प्रयत्न कर. बाळा, आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच राहतात, पण म्हणून कधी खचून जायचं का? कारण आपल्याला देवाने इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे, म्हणून त्या आयुष्यामध्ये किती आपल्याला दुःख आले तरी आपण खचून जायचं नाही. आपली पुढची वाटचाल खूप सुंदर सुखाची असणार आहे. मान्य आहे की आपल्याला थोडा त्रास होणार आहे, पण पुढील दिवस खूप सुखाचे असणार आहेत. हाच तर आपल्या स्वामींवर विश्वास ठेवून आपल्याला एक एक पाऊल पुढे टाकत गेलं पाहिजे. माझा भक्त खचणार नाही, हरणार नाही, खंबीरपणे उभा राहणार आहे, खंबीरपणे प्रत्येक संकटाला तोंड देणार आहे. कारण माझ्या भक्ताचा माझ्यावर खूप विश्वास आहे, खूप प्रेम आहे आणि तो कधीही खचून जाणारा नाही. हा माझा त्याच्यावरती विश्वास आहे, माझे त्याला आशीर्वाद आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला विश्वास असेल आपल्या गुरुमाऊलीवर तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळा, कुठलेही काम पूर्ण करण्यासाठी, तुझी कुठलीही स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुझ्या मनामध्ये जिद्द असायला हवी, संघर्ष असायला हवा. कारण जिद्द आणि हा संघर्ष तुला तुझ्या यशापर्यंत पोहोचवू शकतो. म्हणून नेहमी खंबीरपणे प्रत्येक संघर्षाला जिद्दीने तिथे उभे राहता आले पाहिजे, तरच तुझी पुढची वाटचाल आणि तुझी स्वप्ने पूर्ण होणार आहे. बाळा, नेहमी सकारात्मक विचार ठेव. नकारात्मक विचार कधीही आपल्या मनामध्ये आणू नकोस, कारण नकारात्मक विचारांचा प्रभाव हा नकारात्मकतच पडतो. म्हणून सकारात्मक विचार जेवढे तुम्ही जास्त कराल तेवढे जास्त पुण्य कराल, जेवढे तुमच्या आयुष्यात तुमची तुम्हाला प्रगती दिसून येणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चला. बाळा, स्वामींना असे काहीच अशक्य नाही. म्हणूनच तर आपण नेहमी म्हणतो, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे शब्द नेहमी आपल्या हृदयामध्ये ठेवा. या शब्दाची नेहमी आपल्याला आठवण राहिली पाहिजे. या शब्दाचे नेहमी स्मरण करून आपण आपल्या आयुष्याची वाटचाल सुखाची केली पाहिजे. आयुष्याची वाटचाल आनंदाने सुरू ठेवली पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझे तुला खूप आशीर्वाद आहेत. नेहमी आपल्या अंतःकरणाला एक दिलासा मिळतो की माझी स्वामी आई माझ्या पाठीशी आहे, मला कोणालाही घाबरण्याची काय गरज. स्वामी बघताना हा विश्वास आपल्या हृदयामध्ये आपण नेहमी ठेवून आपल्या प्रत्येक कामामध्ये स्वामींचे स्मरण करून आपण बिनधास्तपणे आपले आयुष्य, आपली वाटचाल नेहमी चालत राहिली पाहिजे. स्वामी काय म्हणतात, कोणाचेही मन कधीही दुखावू नका, कोणालाही अपशब्द कधीही बोलू नका. तुमचे कोणी किती वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, तुम्ही कोणाला कितीही दुखावण्याचा प्रयत्न करू दे, पण तुम्हाला शांत राहायचं आहे, कारण तू माझा भक्त आहेस. मी त्यांना बघत आहे, मी सर्व काही बघत आहे, त्याची प्रत्युत्तरे मी देणार आहे. फक्त तू कोणाचे वाईट करायचं नाहीस, मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आणायचे नाहीत, कुठलीही चिंता करायची नाही, काळजी करायची नाही. नेहमी सकारात्मक विचारांनी एक एक पाऊल बिनधास्तपणे पुढे टाकत जा. वाटेत कितीही काटे येऊ देत, ते काटे हाताने उचलून बाजूला टाक आणि मनामध्ये हा विश्वास ठेव की माझी आई माझ्या पाठीशी उभी आहे, मला घाबरण्याची काहीच गरज नाही. आणि बिनधास्तपणे तुझ्या स्वप्न पूर्ण करण्याकडे पूर्ण लक्ष दे. आम्ही आहोत, भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याला तुमची पर्वा नाही, ज्याला तुमची किंमत नाही, जो तुमची इज्जत करत नाही, जो तुमच्यावर अजिबात प्रेम करत नाही, जो तुम्हाला प्रत्येक संकटात एकटे सोडतो, अशा व्यक्तीच्या पाठीशी उभे राहण्यापेक्षा तुम्ही एकटे राहणे कधीही पसंत करा. प्रत्येकामध्ये ताकद आणि कमजोरी असते, म्हणून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जीवाला आपण किंमत दिली पाहिजे. सगळ्यांवरती आपण प्रेम केले पाहिजे, सगळ्यांचा आदर राखला पाहिजे, थोरा मोठ्यांचा मान राखला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला तुझ्या कर्मावर भक्कम विश्वास हवा. तुझे कार्यकर्म करशील, चांगले किंवा वाईट, याचे फळ तुलाच तर मिळणार आहे. म्हणून नेहमी चांगले कर्म कर, नेहमी चांगले मनात विचार आणण्याचा प्रयत्न कर. नकारात्मक विचाराला मनामध्ये थारा देऊ नकोस. बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. माझे प्रेम तुझ्यावर खूप आहे. माझी शक्ती ओळखण्याचा प्रयत्न कर. माझे अखंड नामस्मरण कर. नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू देऊ नकोस, कारण बाळा, नामस्मरण तुला अशी दिलेली एक शक्ती आहे जी तुला तुझ्या संकटात, तुझ्या मार्गामध्ये कितीही काटे आले तरीही ती बाजूला करण्याची शक्ती तुला त्यातून मिळणार आहे. म्हणून नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू देऊ नकोस. स्वामी भक्तांना तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत नीट ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.